राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी आपल्याला आपला परिचय आहे मी सिनियर बी आय शिंदे एटीएमसी पोलिस यांला असतो माझे बहुतेक लोकांशी इथे बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या वेग कारणांचा संबंध येत असतात पोलिस अधिकारी आणि मी आज या ठिकाणी आलेलो आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या फळ आप बाजार भाजी मार्केट फळ मार्केट या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर नागरिक आहेत अशा वारंवार बातम्या येत असतात वारंवार माहिती मिळत असते परंतु ठोस माहिती आम्हाला मिळावी आणि त्यांच्यावरती खूप आपण प्रभावी कारवाई करावी याकरता आम्ही आपल्याकडे आज आलेलो आहोत आज आपण इथे जमलेले सर्व माथाडी कामगार व्यापारी अडते त्याचप्रमाणे इतर नागरिक यांना मी या निमित्ताने असं जाहीर असं आवाहन करतो की आपल्याला जर या मार्केटमध्ये कुठेही घुसखोर बांगलादेशी नागरिक जर आपल्याला त्याच्याबद्दल काहीतरी माहिती मिळाली असेल तर आपण ती माहिती आपण ताबडतोब पोलिसांना द्यावी एपीएमसी पोलीस स्टेशनचे लोक जिथे रोज येत असतात रोज आमची तपासणे चालू आहेत हे सगळ्यांना आपल्याला देखील माहिती आहे आमच्या तपासण्या चालू आहेत आमच्या धाडसत्र चालू आहेत आपण जर आपली माहिती दिली तर ती माहिती कोणी दिली याबद्दल आम्ही कुठेही त्याची वाच्यता करणार नाही ती आमची माहिती गोपनीय ठेवली जाईल आणि त्या पद्धतीने आपल्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की जे घुसखोर बांगलादेशी नागरिक आहेत किंवा इतर कोणत्याही देशाचे जर नागरिक नागरिकातील घुसखोर विरुद्ध आपल्याला प्रभावी कारवाई करायची आहे त्याचप्रमाणे आपल्याला दुसरे देखील सूचना देणं मला अत्यंत आवश्यक वाटतं जर कोणी अशा म्हणजे जर टॅक्टेक्ल किंवा अवैधरित्या राहत असणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना जर कोणी इथे ठेवून घेत असेल त्यांना आसरा देत असेल तो सुद्धा कायद्याने गुन्हा आहे अशा पद्धतीने कोणी इथे तशा पद्धतीने जर आसरा दिला तर त्यांच्या विरुद्ध देखील कारवाई होऊ शकते तरी या निमित्ताने मला आपल्याला माहिती आहे की भारत सरकार केंद्रीय गृहमंत्री आपले मुख्यमंत्री त्याचप्रमाणे आमचे पोलीस सगळे आमचे डीजी ऑफिस आमचे सीपी ऑफिस संपूर्ण नवी मुंबई महानगर नवी मुंबई आयुक्तालय पोलीस आयुक्तालय यांनी ही जी मोहीम आहे ती तीव्र केलेली आहे तरी माझ्या सर्व नागरिकांना वारंवार असं एक आवाहन आहे की आपण आम्हाला आमच्या प्रभावी कारवाई करण्याकरता पूर्णतः मदत करावी जय हिंद जय महाराष्ट्र